नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 28 जून 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण खूप महत्त्वाचे 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या झालेल्या चालू घडामोडीची रिव्हिजन पाहूयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, संविधान हत्या दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर 25 जून या दिवशी. यानंतर 41 वर्षानंतर अंतराळामध्ये जाणारा दुसरा भारतीय कोण बनला आहे? तर शुभांशु शुक्ल. यानंतर ऑपरेशन बशेर अल फताह अंतर्गत इराणने अमेरिका विरुद्ध कोणत्या देशामध्ये हल्ला केला? तर कतार. यानंतर पुढील प्रश्न, शाश्वत विकास उद्दिष्ट निर्देशांक 2025 मध्ये आपल्या भारताचा क्रमांक कितवा आहे? तर 99वा. यानंतर भारत सरकारने कोणत्या राज्यामध्ये 16 ते 18 वयोगटातील मुलींना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी नाव्य योजना नुकतीच सुरू केलेली आहे? तर उत्तर प्रदेश. यानंतर खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आपल्या भारतातील पहिला off grid green hydrogen pilot plant कार्यान्वित करण्यात आला? तर कच्छ. यानंतर पुढील प्रश्न, नासाचा अंतराळ कार्यक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय कोण बनली? तर जान्हवी डांगेती. यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेल्या क्रिस्टी कोव्हेंट्री कोणत्या देशाच्या आहेत? तर झिम्बाब्वे या देशाच्या आहेत त्या. यानंतर महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ महामार्ग कोणत्या मार्गावर बनणार आहे? तर वर्धा पवनार ते गोवा पात्रादेवी. यानंतर 2025 पुरुष FIH hockey junior विश्वकपचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात येणार आहे? तर तामिळनाडू. यानंतर जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 26 जून या दिवशी. यानंतर JCB पुरस्कार बंद करण्यात आलेला आहे, तर तो पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित दिला जात होता? तर साहित्य या क्षेत्राशी संबंधित दिला जात होता. कोणता पुरस्कार? तर JCB पुरस्कार. यानंतर नाटो शिखर परिषद 2025 कोठे पार पडली आहे? तर नेदरलँडमध्ये. यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये 26 जून रोजी कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर सामाजिक न्याय दिवस साजरा करण्यात येतो. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपला कालचा शेवटचा प्रश्न असा होता, तर जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये 163 देशांच्या यादीमध्ये आपल्या भारताची रँक कितवी आहे? तर आपल्या भारताची रँक आहे 115वी. कितवी आहे आपल्या भारताची रँक? तर 115वी.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आजच्या पहिल्या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर महाराष्ट्र सरकारने घरगुती वीज दरांमध्ये किती टक्क्यांनी कपात करण्याची घोषणा केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 10 टक्क्यांनी. किती टक्क्यांनी? तर 10 टक्क्यांनी. तर योग्य उत्तर ऑप्शन बी हे असणार आहे. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात विद्यार्थ्यांनो. तर महाराष्ट्र सरकारने घरगुती वीज दरांमध्ये पहिल्या वर्षी सरळ 10% कपात करण्याची घोषणा केलेली आहे. तसेच पुढील 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने एकूण 26% वीज दर कपात करण्यामध्ये येणार असल्याचेही जाहीर केलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राविषयी आपण खूप जास्त महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्राची स्थापना झाली 1 मे 1960 रोजी आणि महाराष्ट्र दिन देखील आपण 1 मे रोजी साजरा करतो. आणि राजधानी आहे आपल्या महाराष्ट्राची मुंबई आणि हिवाळी राजधानी आहे नागपूर. आणि मुख्यमंत्री सध्याचे देवेंद्र फडणवीस आहेत, सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. जिल्ह्यांची एकूण संख्या आहे 36 आणि विधानसभा सदस्य संख्या आहे 288, लोकसभा जागा आहेत 48 आणि राज्यसभेच्या एकूण जागा 19 आहेत. आणि अधिकृत भाषा आहे आपल्या महाराष्ट्राची मराठी भाषा. आणि लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 11.24 कोटी सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे हे. आणि क्षेत्रफळ आहे तर 3,07,713 चौरस किलोमीटर, तर देशामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भौगोलिक वैशिष्ट्य आहे तर सह्याद्री पर्वतरांग, पश्चिम घाट, मुख्य नद्या कोणत्या आहेत तर गोदावरी आहे, कृष्णा आहे, भीमा आहे आणि तापी आहे. आणि उंचतम शिखर आहे कळसुबाई, तर किती आहे मीटर? तर 1646 मीटर. आणि महत्त्वाचे धरणे कोणते आहेत तर कोयना धरण झाले, उजनी आणि भातसा. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे दुसरा, तर 76वी नाटो शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, the Hague, नेदरलँडमध्ये. कोठे? तर the Hague, नेदरलँडमध्ये. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नेदरलँडमधील हेग येथे 76वी नाटो शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. तर ही परिषद 24 ते 25 जून 2025 रोजी झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, ही शिखर परिषद नाटो सदस्य राष्ट्रांच्या राष्ट्रप्रमुखांची आणि सरकार प्रमुखांची बैठक होती, ज्यामध्ये त्यांच्या भागीदार देशांचे आणि युरोपियन युनियनचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. यानंतर पुढील प्रश्न तिसरा पाहूयात आपण या ठिकाणी. तर खालीलपैकी कोणत्या राज्याने अलीकडेच ट्रान्सजेंडर समुदायाला OBC दर्जा दिलेला आहे? तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आसाम. या कोणत्या? तर आसाम या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आसामचे सध्याचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी 23 जून 2025 रोजी घोषणा केलेली आहे की आसाममधील ट्रान्सजेंडर समुदायाला आता OBC म्हणजेच इतर मागासवर्गीय दर्जा दिला जाणार आहे. यानंतर प्रमुख घोषणा कोणत्या आहेत? तर ट्रान्सजेंडर समुदायाला OBC दर्जा देण्यात आला. आता ट्रान्सजेंडर व्यक्तींना शिक्षण आणि नोकरींमध्ये आरक्षणाचा लाभ देखील मिळणार आहे. तर त्यांना OBC प्रवर्गाच्या कल्याणकारी योजनांमध्ये देखील समाविष्ट केले जाणार आहे. आणि आसाममध्ये ट्रान्सजेंडर हक्कांना मिळालेली ही पहिलीच मोठी राज्यस्तरीय मान्यता आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न चौथा पाहूयात आपण या ठिकाणी. तर अंदाज समितीची राष्ट्रीय परिषद कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई या. कोणत्या? तर मुंबई या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संसद आणि राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश UT विधिमंडळाच्या अंदाज समित्यांच्या राष्ट्रीय परिषद 25 जून रोजी महाराष्ट्र विधान भवन मुंबई येथे आयोजित करण्यात आलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अंदाज समितीविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर अंदाज समिती ही भारतीय विधिमंडळाच्या 3 आर्थिक समित्यांपैकी एक आहे. तर इतर समित्या म्हणजे सार्वजनिक लेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील पाचवा प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी जानेवारी ते जून या 6 महिन्याच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडीचा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये मी 650 प्लस प्रश्नांचा समावेश केलेला आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप जास्त महत्त्वाचा आणि खूप धमाकेदार व्हिडिओ बनलेला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ आपला डेचा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब हा व्हिडिओ पाहावा आणि या 6 महिन्यांच्या व्हिडिओची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वांनी तो व्हिडिओ लवकरात लवकर पाहून घ्यावा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडत असेल तर नक्कीच या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 200 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 200 लाईक. तरी 200 लाईक सर्वांनी प्रयत्न करावा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा. आणि शेवटी मी जो तुम्हाला चालू घडामोडीचे किंवा मागं झालेल्या चालू घडामोडीचे प्रश्न देत असतो त्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे कॉमेंटमधले उत्तर आणि या व्हिडिओचं लाईकचे टार्गेट जर पूर्ण होत असेल तर मलाही खूप महत्त्वाच्या प्रश्नांचे व्हिडिओ बनवण्याचं बळ मिळतं. तर विद्यार्थ्यांनो, लवकरात लवकर आपल्या लाईकचे टार्गेट पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न करत जा. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न पाचवा पाहूयात आपण या ठिकाणी. तर 7वी हेलिकॉप्टर आणि लहान विमान शिखर परिषद कोठे आयोजित केली जात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुणे महाराष्ट्रामध्ये. कोठे? तर पुणे महाराष्ट्रामध्ये.
तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने महाराष्ट्र सरकार, पवन हंस आणि FICCI यांच्या सहकार्याने पुण्यामध्ये 7व्या हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषदेचे नुकतेच आयोजन केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न 6वा पाहूयात आपण या ठिकाणी. तर जगातील दुसरी सर्वात मोठी आरक्षित संपत्ती कोणती बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोने. कोणती? तर सोने. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात विद्यार्थ्यांनो. तर जगातील दुसरी सर्वात मोठी आरक्षित संपत्ती म्हणजे सोने, गोल्ड, जी आता US dollar नंतर जागतिक स्टेट बँकांच्या राखीव मालमत्तांमध्ये मूल्याने दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर 2024च्या अखेरीपर्यंत सोने सुमारे 20% जागतिक आरक्षित मालमत्तेचे प्रमाण आहे. तर युरोचे प्रमाण सुमारे 16% म्हणजेच युरोला मागे टाकून सोने दुसऱ्या स्थानावर आलेले आहे. तर यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये सुरक्षित आश्रय आणि चित्रांतरांच्या काळामध्ये स्थिरतेसाठी सोने हे प्रमुख निवड बनलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 7वा. तर जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिकामध्ये होणार आहे. कोठे होणार आहे? तर अमेरिकामध्ये. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 अमेरिकाच्या बर्मिंगहॅम अलाबामा येथे 27 जून ते 6 जुलै दरम्यान होणार आहे. तर या स्पर्धेमध्ये पोलीस, अग्निशमन व बचाव दलातील अधिकारी सहभागी होतात. तर मुख्य कार्यक्रम लेजन्सी एरेना येथे होणार असून 30 पेक्षा अधिक ठिकाणी स्पर्धा पार पडतील. यानंतर पुढील प्रश्न आहे 8वा. तर pension fund regulatory and development authority म्हणजेच PFRDA च्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शिवसुब्रमणियन रमण यांची. कोणाची? तर शिवसुब्रमणियन रमण यांची. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सरकारी अधिसूचनेनुसार श्री शिवसुब्रमणियन रमण यांची pension fund regulatory and development अथॉरिटीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांनी 8 एप्रिल 2025 रोजी नियुक्ती मिळाली आणि 20 जून 2025 पासून अधिकृतपणे पदभार सांभाळला आहे. यानंतर पुढील प्रश्न 9वा पाहूयात आपण या ठिकाणी. तर SCO ची 2025 ची संरक्षण मंत्र्यांची मीटिंग कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीनमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. कोठे? तर चीनमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर SCO शंघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशनची 2025ची संरक्षण मंत्र्यांची बैठक चीनच्या किंगदाओ शानडोंग प्रांतामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. तर ही 22वी निर्णय बैठक होती जी 26 जून 2025 रोजी पार पडली. तर यानंतर भारतीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या बैठकीमध्ये भाग घेतला आणि तेथे पंतप्रधान सुरक्षा धोरण, तंत्रज्ञान, सीमा व्यवस्थापन यावर चर्चा झालेली आहे. मात्र सामूहिक धोरणापत्रावर सह्य न केल्याने कारण टेप ऑफ संदर्भात स्पष्ट उल्लेख नाही असे आपल्या भारताने सांगितले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ठिकाण कोणते तर किंगदाओ शानडोंग चीन या ठिकाणी आणि आयोजन तारीख 26 जून 2025. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर 10वा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध अंबुबाची मेळा आयोजित करण्यात आलेला होता? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी आसाम या. कोणत्या? तर आसाम या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थ्यांनो, आसाम राज्यामध्ये प्रसिद्ध अंबुबाची मेळा भरतो. हा मेळा गुवाहाटीतील कामाख्या मंदिरामध्ये साजरा केला जात असतो. तर हा मेळा कामाख्या देवीच्या मासिक पाळीच्या काळाचे प्रतीक आहे आणि ईशान्य भारतातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा मानला जात असतो. विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर विद्यार्थ्यांनो, प्रश्न असा आहे, 41 वर्षानंतर अंतराळामध्ये जाणारा दुसरा भारतीय कोण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ खरंच आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.